बेसनापासून बनलेले अनेक खाद्यपदार्थ आपल्या परिचयाचे आहेत, पण बेसनाचे आपल्या खाण्याबरोबरच त्वचेसाठी कुठले उपयोग आहेत ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर एलोवेरा जेल आणि दह्याचा उपयोग आपण त्वचेसाठी कसा करू शकतो, टोमॅटोचा उपयोग आपण त्वचेसाठी कसा करू शकतो, त्वचेवरील पिंपल, काळे डाग नाहीसे करण्यासाठी अनेक होम रेमेडीज, अनेक घरगुती पद्धतीने बनवलेले फेस पॅक मी शेअर केलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तेही सुद्धा चेकआउट करा. Hello everyone, welcome back to my channel. सुरुवातीला आपण जाणून घेऊया बेसन हे तेलकट त्वचेसाठी कसे काम करतो. जर तुमची त्वचा तेलकट असेल तर चेहऱ्यावरील तेल रिमूव्ह करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे क्लिन्झर, फेसवॉश वापरतो. मार्केटमध्ये खूप सारे क्लिन्झर, फेसवॉश, वेगवेगळ्या प्रकारचे साबण अवेलेबल आहेत. मार्केटमध्ये मिळणारे प्रोडक्ट वापरून आपण आपली त्वचा ऑइल फ्री करू शकतो, पण घरगुती पद्धतीने सुद्धा आपण आपली त्वचा ऑइल फ्री करू शकतो. त्यासाठी आपल्याला 1 चमचा बेसनमध्ये थोडी टोमॅटोची पेस्ट ॲड करा, त्यामध्ये थोडं गुलाबजल मिळवा आणि ही पेस्ट चेहऱ्यावर अप्लाय करा. चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर अगदी हलक्या हाताने 5 ते 10 मिनिट मसाज करा व चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. तुम्हाला आपोआप फरक दिसून येईल. बेसन हे क्लिन्झरचं काम करते आणि टोमॅटोमध्ये असे अनेक उपयुक्त घटक आहेत जे की आपल्या त्वचेला अतिशय पोषक आहेत. त्यामुळे जर आपण ही पेस्ट आठवड्यातून 3दा चेहऱ्यावर अप्लाय केली तर तुम्हाला कुठलंही वेगळं असं क्लिन्झर वापरायची गरज लागणार नाही, तुमची त्वचा क्लीन होईल. तर ही रेमेडी तेलकट त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि आता आपण बघूया जर तुमची त्वचा कोरडी असेल तर कोरड्या त्वचेवर बेसनाचा उपयोग कसा करावा. आणि आता त्वचा कोरडी म्हटलं की कोरड्या त्वचेमुळे येणारे पिंपल्स, पिंपल्समुळे येणारे काळे डाग यांसारख्या अनेक समस्या ह्या एकामागून एक उद्भवतात. अशा वेळी तुम्ही जर चेहऱ्यासाठी कुठल्याही प्रकारचं क्लिन्झर किंवा फेसवॉश निवडत असाल तर ज्या प्रोडक्टमध्ये मॉइश्चरायझरचं प्रमाण हे जास्त आहे, जे आपल्या त्वचेला जास्त काळ हायड्रेट ठेवू शकतो, अशा प्रकारचे प्रोडक्ट निवडा. त्याचबरोबर कोरड्या त्वचेवर आपल्याला बेसनाचा फेसपॅक जर अप्लाय करायचा असेल तर 1 चमचा बेसनमध्ये अर्धा चमचा मध, 1 चमचा दही घालून त्याची पेस्ट बनवा. त्यानंतर ती पेस्ट चेहऱ्यावर अप्लाय करायची. पण इथे आता मात्र आपल्याला चेहऱ्याची मसाज करायची नाही. 10 ते 15 मिनिटांनंतर ती पेस्ट सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ थंड पाण्याने धुवून काढा. जर ही पेस्ट चेहऱ्याला लावल्यानंतर आपण मसाज केली तर कोरड्या त्वचेमुळे चेहरा लाल होऊ शकतो, चेहऱ्यावर पिंपल्स येण्याची शक्यता असते. त्यामुळे आणि हीच काय, जर आपल्याला कुठल्याही प्रकारची मसाज करायची असेल तर अगदी हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करावा. अतिशय घासून घासून आपल्याला चेहऱ्याची मसाज करायची नाही, त्यामुळे पुरळ येणे, पिंपल्स येणे, चेहरा लाल होणे, इचिंग होणे यांसारख्या समस्या जाणवतात. आणि हा फेस पॅक सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आणि हा बेसनाचा फेस पॅक तुम्ही फ्रीजमध्ये 1 ते 2 आठवडे एकदाच बनवून स्टोअर करू शकता. त्याचबरोबर आठवड्यातून 3दा जर हा फेस पॅक आपण चेहऱ्यावर अप्लाय केला तर आपल्याला वेगळ्या कुठल्याही प्रकारच्या प्रोडक्टची गरज भासणार नाही, आपली त्वचा ही हायड्रेट राहील.
जर आपण चेहऱ्यासाठी दही वापरत असू तर दह्यामध्ये व्हिटॅमिन डी, प्रोबायोटिक्स यांसारखे घटक असतात. हे घटक आपल्या चेहऱ्यावरील मृत पेशींना काढण्यासाठी मदत करतात. त्यामुळे दह्याचा उपयोग हा सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा करतात आणि त्यामुळे दह्याचा उपयोग हा आयुर्वेदामध्ये आणि घरगुती पद्धतीने जर आपल्याला चेहरा क्लीन करायचा असेल तर अनेक स्त्रिया फार पूर्वीपासून दह्याचा उपयोग केसातील कोंडा नाहीसा करण्यासाठी किंवा केस लांब होण्यासाठी केसांना दही लावतात. त्याचबरोबर चेहऱ्याला दह्याची पेस्ट बनवून लावतात. आणि आता ह्या मधाचा फेस पॅक कसा करावा, कोरड्या त्वचेसाठी कसा फेस पॅक करावा, तेलकट त्वचा असेल तर त्यासाठी आपण कसा फेस पॅक करावा, तो कसा चेहऱ्यावर अप्लाय करावा, त्यासाठी कुठल्या स्टेप फॉलो करायच्या, तर याची माहिती मी या व्हिडिओमध्ये ऑफकोर्स दिलेली नाही. पण याआधी मी कोरड्या त्वचेसाठी बेसनाचा उपयोग कसा होतो आणि तेलकट त्वचेसाठी बेसनाचा उपयोग कसा करावा या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. तुम्ही ती लिंक नक्की चेकआउट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.